हाय फ्रेंड्स, मी जगन्नाथ गुरव आपल्या महाकोकणच्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आहे खास व्हिडिओ आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पूर्ण पहा, कारण व्हिडिओचं वैशिष्ट्य असं आहे की आज आपण व्हिडिओ करणार आहोत ते आपल्या राजापुरातील हायस्कूलमधील दोन हजार दोन दोन हजार तीनची बॅच, जी दहावीची बॅच आहे, त्या बॅचमधील मुलांनी एक लघुचित्रपट निर्मिती केलेली आहे आपल्या राजापूरमध्ये आणि त्या लघुपटाचं नाव आहे लेखणी. खरोखरच खूप सुंदर असं हे लघुचित्रपट आहे आणि नक्कीच पहा. आणि तो तर आज आम्ही पाहणारच आहोत आज आपल्या राजापुरातील प्रसिद्ध चित्रपटगृह राधा मिलन या टॉकीजमध्ये. जे पूर्वीचं आझाद चित्रमंदिर हे टॉकीज होतं ते आता राधा मिलन ह्याचं नावाने नूतनीकरण झालेलं आहे आणि खरोखरच खूप सुंदर असं चित्रपटगृह आहे. आणि त्या चित्रपटगृहामध्ये आता A C, non A C अशी सर्व व्यवस्था आहे. आपल्या राजापूरमध्ये जवळजवळ वीस ते तेवीस वर्ष चित्रपटगृह नव्हतं. जे पूर्वी आझाद चित्रमंदिर होतं ते बंद पडलं होतं आणि त्यानंतर जवळजवळ सहा वर्ष सितप यांनी कडी मेहनत घेऊन हे राधा मिलन हे चित्रपटगृह पूर्ण नूतनीकरण केलेलं आहे आणि लोकांचाही खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि त्या चित्रपटगृहामध्ये आज आपल्याला लघुपट जो सात मिनिटाचा आहे लेखणी म्हणून, जे आमचे राजापूरचे संदेश जाधव यांनी डायरेक्शन तसंच त्यांनी निर्मिती केलेली आहे. खरोखरच खूप सुंदर असं ते लघुपट आहे. ते लघुपट तयार करण्यामागची एक भावना म्हणजे जे आता जे शिक्षण आहे ते खूप महाग झालेलं आहे आणि आपल्या सर्वसामान्य माणसांना ते शिक्षण परवडत नाही घेण्यासाठी आणि त्याच्यावरच हे असं आधारित असा हा चित्रपट बनवलेला आहे. फक्त सात मिनिटाचा आहे आणि आपण आता तो बघायला जाणार आहोत. ते आपल्या राधा मिलन या चित्रपटगृहामध्ये आपण आता बघायला जाणार आहोत आणि ते चित्रपट पाहिल्यानंतर त्यातील जे प्रेक्षक असतील त्यांच्याकडून आपण काही प्रतिक्रिया घेणार आहोत. तसंच जे आपले जे निर्मिती करणारे आहेत, जे संदेश जाधव आहेत किंवा इतर जे कलाकार असतील त्यामध्ये जे काम करणारे, त्यांची देखील आपण थोडीशी मुलाखत किंवा त्यांच्याशी थोडीशी चर्चा करणार आहोत आपण. तर चला तर आपण जाऊया. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जे आता लघुपट बनवलेलं आहे राजापुरातील, खरोखरच ही कौतुकास्पद गोष्ट आहे, कारण राजापूरसारख्या ठिकाणी एक लघुचित्रपट तयार होत आहे किंवा त्याला जर आपण चांगला प्रतिसाद दिला तर यापुढेही आणखीन चांगले चित्रपट म्हणजे आपल्या राजापूरमध्ये तयार होऊ शकतात. एवढे आपल्या इथे राजापूर जे स्थानिक आहे त्यांच्यामध्ये तेवढी क्षमता आहे तयार करण्याची. तर मित्रांनो, चला तर आपण आता चित्रपटगृहामध्ये जाऊया. तर मित्रांनो, आपण आता राधा मिलन या टॉकीजजवळ आलेलो आहोत आणि आता जो इथे चित्रपट प्रदर्शित होणार आहे लेखणी म्हणून जो लघुपट आहे तो सात मिनिटाचा चित्रपट आहे, तो इथे आता ह्या टॉकीजमध्ये प्रदर्शित होणार आहे. आपल्याला तो पूर्ण पाहायला मिळणार नाही, परंतु त्यातील काही झलक आपल्याला पाहता येईल. तर आपण पाहता हे राधा मिलन टॉकीज आहे. तर इथे आपले सगळे इथे जे निर्मिती करणारे आहेत, चित्रपट निर्मिती करणारे आहेत, ते तुमची सर्व दहावीची बॅच आहेत काय?
हा, जे तुम्हाला मी उल्लेख केला होता की दोन हजार दोन आणि दोन हजार तीनचे जे दहावीची बॅच आहे त्यांच्यामुळे त्या मुलांनी चित्रपट निर्मिती केली आहे. लघुपट आहे सात मिनिटाचा, लेखणी म्हणून त्या लघुपटाचं नाव आहे. तर ते सर्व ते दहावी बॅचचे ते सर्व मुलं इथे आहेत. तर आपण चर्चा करणार आहोत ते चित्रपट पाहिल्यानंतर आम्ही तुम्हाला थोडंसं झलक दाखवणार आहोत. पूर्ण चित्रपट आपण तुम्हाला दाखवू शकत नाही. तर आपण आता चित्रपटगृहामध्ये प्रवेश केलेला आहे. पाहताय आपण खूप गर्दी झालेली आहे चित्रपटगृहामध्ये, प्रेक्षक पाहताय आपण. आणि हा इकडे पडदा आहे. आता इथे आता लघुपट सादर होणार आहे, चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. त्यातील आपण काही झलक पाहणार आहोत. तसंच इथे जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांकडून आपण काही प्रतिक्रियाही घेणार आहोत. तसेच ते पंडित पंडित मॅडम आहेत, आपले मालके मालपेकर साहेब आहेत, कोळवणकर साहेब आहेत, कातकर साहेब आहेत, तसेच इथे पत्रकार देखील आहेत मोहिते साहेब, असे राजापुरातील मान्यवर व्यक्ती आलेले आहेत. तर आपण त्यानंतर आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार आहोत. तर चला तर आपण आता चित्रपट सुरू होणार आहे थोड्या वेळात.
शैक्षणिक विषयावर आम्ही एक Short Film लघुपट तयार केलेला आहे आणि तो आज या ठिकाणी आम्ही प्रदर्शित करणार आहोत. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी आभार. त्यांनी आपला.
चल जरा इकडे.
बघण्यासाठी फक्त सात मिनिटाचा जरी हा लघुपट असला तरी याच्या मागील जी त्यांची मेहनत आहे, मला डे वनपासून त्यांनी अप्रोच केल्यापासून ते आज हे लघुपट साज सादर करेपर्यंतची मेहनत ही आणि त्या लघुपटाचं जे त्यांनी जे आता त्याचं काय म्हणतो आपण हे घेतलं आहे, शिक्षणासाठीचं हे घेतलं आहे, ते खूप छान आहे संदेश. खूप छान असा लघुपट आहे, मला खूप आवडला आहे. सात मिनिटाचा जरी असला त्याच्यामागची मेहनत मी तुम्हाला डे वनपासून बघत आहे. तर माझ्याकडून तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप सुंदर. दोन हजार तीन, दोन हजार दोन आणि दोन हजार तीनचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो आणि त्यांची ही फिल्म लघु चित्रपट महोत्सवासाठी जाणार आहे, त्यासाठी शुभेच्छा देतो.
आणि ह्या चित्रपटाचं जो विषय आहे तो खूपच भावनिक आहे. म्हणजे आजच्या ह्या मुलांसाठी तर आणि मुलांसाठीपेक्षा त्यांच्या पालकांसाठी पण, आणि त्याचं बाकी ओव्हरऑल फो व्हिडिओ शूटिंग आणि एडिटिंग ही खूप सुंदर झाले. पुन्हा एकदा टीमला शुभेच्छा देऊन संपवतो.
शिक्षणाचा संदेश प्रकाश, शिक्षणाचा प्रकाश संदेशाने पूर्ण समाजाच्या डोळ्यात अंजन घालण्यासारखा गाठलेला आहे असं मला वाटतं. आणि हा संदेश घेऊन खरोखर आपण या दोन दोघांची नावाचा उल्लेखच त्या प्रत्येक गोष्टीत आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार होण्याच्या दृष्टीने किंवा अशी जी शिक्षणापासून वंचित असलेली जी समाजामधली मुलं असतील त्याकडे प्रत्येकाने त्या दृष्टीने पाहिलं तर कोणीही शिक्षणापासून वंचित राहणार नाही असं मला वाटतं. आणि खूप सुंदर अशी ही लघु चित्रपट जरी म्हणायला लघु असला तरी खूप असा तीन तास पाहिल्यासारखाच वाटला तो मला. आणि ही जी तुमची फुल फिल्म जाणार आहे लघु चित्रपटाच्या महोत्सवाला, त्यासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
शिक्षण हा तर माझा खूप आवडता विषय आहे आणि शिक्षणावर मी काम पण करत असतो. तर ज्ञानातून आत्मविश्वास मिळतो आणि आत्मविश्वास असलेला कोणताही माणूस कोणतीही अशक्य गोष्ट शक्य करू शकतो. असं हे जे शिक्षण आहे आणि त्याचं महत्त्व सांगणारं आणि जे दीन दयाळ ग गरीब मुलं आहेत त्यांच्यासाठी कुणीतरी मदतीचा हात द्यावा की जेणेकरून शिक्षण त्यांनी घ्यावं. मला चांगलं आठवतं आहे की सायली जडियार, स्नेहाली जडियार, तर हिचं शिक्षण जे आहे ती खूप होतकरू चिखलगावची मुलगी होती आणि त्याच्यासाठी ह्या बॅचने खूप मदत करून आज ती स्वयंपूर्ण झालेली आहे. मी ह्या बॅचसाठी आणि ह्या लघुपटासाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अतिशय सुंदर अशी थीम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. लघुपट त्याला एवढ्यासाठीच म्हणायचं आहे की तो सात मिनिटाचा होता म्हणून, परंतु अंजन हे घालतोय की तो संपूर्ण आयुष्यभर आपल्या लक्षात राहील अशा पद्धतीचं हे चित्रीकरण म्हणा किंवा इतर त्याच्या त्यामध्ये जे थोडक्यात आपल्याला गोष्टी दाखवल्या आहेत त्या अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी चित्रित केलेल्या आहेत. अतिशय सुंदर असं दिग्दर्शन, लेखन आणि सर्वच टीमने काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. वाखाणण्याजोगं आहे. राजापूरसारख्या ठिकाणी अशी एक टीम तयार होऊ शकते हे मला अतिशय गौरवाने म्हणावंसं वाटतं आहे. आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आपल्या लघुपटाला उत्तम पुरस्कार मिळोत ही सदिच्छा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मला जरा सांगायला आवडेल की आपण ही जी फिल्म बनवली आहे ती कुठेही बाहेर आपण दिली नाही आहे.
हॅलो, खाली आहे जरा. हा, खाली आहे रे, नंतर करतो.
सगळं ज्याचं एडिटिंग आहे, पिक्चरायझ आहे, ते पूर्ण सगळं राजापूर शहरामध्येच झालेलं आहे. आणि राजापूर शहरामध्ये झाल्यामुळे मला थोडा आनंद होतो की आपल्याकडे पण जास्त एवढे कलाकार आहेत. मला सांगायला आवडेल की हे जे विद्यार्थी होते छोटे, त्यांना कोणतीच ऍक्टिंग माहिती नाही, काहीच नाही, पण ज्यांना मी सांगत होते ते म्हणत मन लावून ते करत होते. मी त्यांना बोलवतो रुद्र, रुद्र, त्यानंतर मधुर आणि मुग्धा, हे जे तीन कलाकार आहेत, बाल कलाकार, त्यांनी चांगली मेहनत घेऊन हे साध्य केलंय. म्हणजे जोरदार टाळ्या आहेत त्यांच्यासाठी. त्याचप्रमाणे आयुषी पटेल पण होती, तिचा भाऊ होता.
आणि की अतिशय सुंदर असा हा उपक्रम आहे. आपण अनेक लघुपट बघतो, पण या सात मिनिटामध्ये भविष्यातील सात नव्हे सातशे पिढ्यांना एक आगळा वेगळा असा संदेश आहे आणि शिक्षणाने माणूस समृद्ध होतो आणि तो माणूस समृद्ध करण्यासाठी आमच्या या राजापूरच्या दहावीच्या बॅचने, खास करून आमच्या त्याचा आमचा पत्रकार मित्र आहे प्रकाश नाचणेकर आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी हा राबवलेला उपक्रम अतिशय सुंदर आणि स्तुत्य असा आहे. त्याला आमच्या शुभेच्छा आहेत.
हा माझा पहिलीतला विद्यार्थी, पण जेव्हा जेव्हा तो भेटत होता तेव्हा त्या छान रिस्पेक्ट देत होता आणि त्याला इतका शिक्षकांच्या बद्दल आदर ना, आणि त्याने नावाप्रमाणे संदेश, त्याची टीम पण तशीच आहे, नावाप्रमाणे संदेश दिला त्यांनी आणि अतिशय सुंदर, मला खूप भावलं. मी सुरू झाल्यापासून रडत होते. <laughs> Thank you.
नमस्कार. इथे जमा असलेले इथे जमा असलेले बरेचसे माझे जवळचे विद्यार्थी आहेत. फिल्म सुरू झाल्यापासून फिल्म सुरू झाल्यापासून म्हणजे ती अंदाज नव्हता काय नक्की आहे हे. अर्थात हे क्षेत्र आमचं नव्हे, तरी पण आल्यानंतर जेव्हा फिल्म बघायला लागलो तेव्हा जे आनंद अश्रू वाहायला लागले. अर्थात शिक्षक असल्यामुळे हा आमच्या जिव्हाळ्याचाच विषय होता आणि मुलांसाठी काय केलं पाहिजे की समाजात एवढं मुलं शिक अशिक्षित राहू शकतात किंवा त्यांना आपली गरज आहे, हा या फिल्ममधून दिलेला संदेश हा खरोखरच आदरणीय आहे आणि समाजाने घेण्यासारखा आहे. आम्ही शिक्षक असल्यामुळे आम्हाला तो खूप भावला आणि फिल्म खूपच सुंदर तयार झाली आहे. या मुलांचं सगळ्यांचं कौतुक आहे, जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. हे क्षेत्र काही आमचं नसल्यामुळे त्याबद्दल फार काही सांगता येत नाही, पण जे केलं ते खूप उत्कृष्ट आहे, त्यापेक्षा काय बोलू शकत नाही. Thank you.
तुमच्या लेखणीमधून आम्ही घडलो आहोत, म्हणून आपल्या या फिल्मचं नाव लेखणी आहे.
तर मित्रांनो, आपण पाहिलात लेखणी हा लघुपट तुम्ही पाहिलात आणि हा लघुपट लघुपट चित्रपट महोत्सव या ठिकाणी हा स्पर्धेसाठी जाणार आहे. खरोखर खूप सुंदर असा हा लघुपट आहे. त्यांचे दिग्दर्शक श्री संदेश जाधव इथे उपलब्ध आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया. जाधव साहेब बोला, चित्रपट निर्मिती तुम्ही खूप सुंदर चित्रपट निर्मिती केलात आणि प्रेक्षकांचा देखील खूप चांगला प्रतिसाद आहे आणि प्रत्येकाने कौतुक केलं आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
राजापूरमध्ये असा चित्रपट सुद्धा होऊ शकतो, लोकचित्र चित्रपट का होईना परंतु त्याची निर्मिती आपल्या राजापूरमध्ये होते आहे. तर तुम्हाला थोडासा अनुभव सांगा, चित्रपट बनवताना आलेल्या अडचणी वगैरे.
अनुभव म्हणजे माझी आम्ही दहावीचा आमचा जो बॅच आहे दोन हजार दोन दोन हजार तीनची जी आमची दहावीची बॅच आहे, आता सगळे नाश्ता आणि सगळ्यांना देते आहे, त्यामुळे ते सगळे एकत्र नाही आहेत, थोड्या वेळाने येतील. पण मी थोडंसं सांगतो की आम्ही ही फिल्म फेस्टिवलला पाठवणार आहोत जानेवारीमध्ये जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये जी लागेल फेस्टिवल, त्या फेस्टिवलला आम्हाला ही पाठवायची आहे.
अच्छा,
पण तत्पूर्वी जी आम्हाला राजापूरकरांनी जी मदत केली होती आर्थिक स्वरूपात किंवा अन्य स्वरूपात जी मदत केली, त्यामुळे आम्हाला आमचं कर्तव्य होतं की ती फिल्म त्यांना दाखव दाखवायची. म्हणून आम्ही आजच्या ह्या आपल्या राधा मिलन रा चित्रपटगृह आपलं आहे राजापूरचं, जे नव्याने सुरू झालं आहे, चांगलं आहे, तर तिथे आपण ही फिल्म तिने दाखवली आहे. विषय आहे एक शैक्षणिक विषय. तर ती जी मुलं असतात, लहान मुलं गरीब होतकरू असतात, त्यांना शिक्षणाची खूप आवड असते, त्याच्या बहिणीला जी आवड असते शिक्षणासाठी आणि त्या बहिणीसाठी तो भाऊ किती धडपड करतो, ही या फिल्मची स्टोरी आहे.
पण तुम्हाला कलाकार निवडताना थोडीशी अडचण झाली असेल, पण तुम्हाला असं
एवढंच. हां, कलाकार निवडताना थोडीशी अडचण झाली, पण आपले जे मित्र होते, दहावीच्या बॅचची जी मुलं होती, त्यांचीच ती मुलं आहेत आणि त्यांना घेऊनच आपण ही फिल्म केली आहे.
अच्छा,
त्यामुळे मला आनंद होतो की ती सगळे राजापूरचे कलाकार आहेत. सगळं photo, video editing plus location हे सर्व आपण राजापूरमध्येच केलं आहे. त्यामुळे थोडासा आनंद होतो की आपल्या राजापूरमध्ये हे असं एवढं घडू शकतं.
खरंच खूप सुंदर तुम्ही चित्रपट बनवलात आहे. तर आता इथे राजापूरचे प्रतिष्ठित नागरिक नागरिक इथे आहेत, दिनाजी कोळवणकर, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. चित्रपट तुम्हाला कसं वाटला?
अतिशय सुंदर असं सादरीकरण होतं आणि जो संदेश द्यायचा होता तो अगदी मनापासून संदेश त्यांनी देण्याचा प्रयत्न केला, तो आम्हाला मिळाला.
अच्छा,
कारण कसं आहे की संदेश, त्याच्यानंतर कौशिक हे विविध सामाजिक सुद्धा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. संदेशचा भाऊ सिद्धांत हा सुद्धा संगीत क्षेत्रामध्ये अतिशय चांगली त्यांनी मजल मारलेली आहे.
हां,
आणि आमची एक एकोणीसशे एक्क्याऐंशीची बॅच आणि ही दोन हजार दोन दोन हजार तीनची बॅच. तर आम्ही सुद्धा एक संघटनेच्या माध्यमातून काम करतो बॉडी बिल्डिंगच्या. तर आम्ही वात्सल्य मंदिरला दरवर्षी दिवाळीच्या पहिल्या दिवशी जायचं आणि जे आवश्यक आहे त्यांना ते देण्याचा प्रयत्न करतो. मग ह्या म मधून कुठल्याही गरजवंताला हा ग्रुप त्यांच्या पाठीशी आहे, हा एक आधाराचा शब्द ह्यामार्फत मिळाला असं मला वाटतं.
बरोबर. तुमच्या शुभेच्छा या त्यांच्या पाठीशी असणारच, परंतु आपल्या राजापूरमध्ये, राजापूरसारख्या शहरामध्ये लघुपट तयार होतोय, खरोखर ही कौतुकास्पद गोष्ट आहे.
धन्यवाद. शं अतिशय सुंदर आहे आणि हा तो आपल्या पुढील ह्याच्यासाठी जो जातोय त्याच्यात त्यांना यश मिळावं अशा शुभेच्छा मी देतो.
हा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
आपले इथे पत्रकार सुद्धा आलेले आहेत, कांबळी साहेब, ते सुद्धा आपले ते सुद्धा त्यांनी सुद्धा लघुपट पाहिला, त्यांनाही आपण विचारूया चित्रपट तुम्हाला कसं वाटलं?
अ, नमस्कार, मी गोकुळ कांबळे. अतिशय सुंदर असा एक सब्जेक्ट पाहायला मिळाला आणि एक संदेश देखील मिळाला, कारण सध्याच्या या युगामध्ये अजून देखील काही असा वर्ग जो आहे जो शिक्षणापासून वंचित आहे किंवा ज्या मुलांना अजून देखील लेखणी मिळत नाही आहे, वही पेन्सिल मिळत नाही आणि त्यावरती भर म्हणजे भरभरून असा जो संदेश दिला गेला आहे, खरं त्याच्यातून शिकायला मिळतं की आज जर समजा आपण शिकलो आहोत तर कुठेतरी त्या मुलांना देखील आपण शिकवायला पाहिजे.
बरोबर.
कारण आज जरी समजा आपण एक एका स्टेजला आहोत, म्हणजे एक चांगल्या स्टेजला आपण आहोत, शिकलो आहोत, चांगला जॉब करतो, परंतु आपली जबाबदारी आहे की आता जो स्तर, जो ब- वर्ग वंचित आहे, जो शिक्षणापासून लांब आहे, त्या मुलांना कुठेतरी आपण स्वतःहून प्रत्येकाने जरी समजा जरी असं म्हटलं तर एकाने जरी समजा एका मुलाला दत्तक घेतलं किंवा त्याच्या शिक्षणाचा खर्च उचलला किंवा जरी समजा त्याच्या शिक्षणासाठी मदत केली, अशी प्रत्येकाने एका मुलाला एकाने जर समजा मदत केली तर मला वाटतं हा जो वंचित राहणारा जो वर्ग आहे हा कुठेतरी कमी होईल, सर्व शिक्षणाकडे झेपावतील आणि चांगलं शिक्षण घेतील.
बरोबर आहे. हो,
कारण मला असं वाटतं मी सब शिक्षण घेतलं त्यामुळे मी एकाला शिकवू शकतो असं जर धोरण आपण बाळगलं तर मला वाटतं हा जो वर्ग जो आहे वंचित आहे तो कुठेतरी पुढे येईल आणि शिक्षणापासून वंचित राहणार नाही असं मला वाटतं. आणि नक्कीच हा जो विषय आहे हा खरंच मन हेलावून टाकणारा आहे, हृदयाला चटका लावणारा असा आहे.
खूप खूप धन्यवाद.
आणि म्हणून मी या संपूर्ण टीमला माझ्याकडून खूप खूप धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देखील देतो. धन्यवाद.
धन्यवाद कांबळे साहेब. इथे आपल्या इथे जोगले साहेब सुद्धा आहेत, हे पत्रकार आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण चित्रपटाविषयी थोडीशी प्रतिक्रिया घेऊया.
नमस्कार. आता जो आम्ही लघुपट पाहायला गेलो होतो हा खरोखरच दोन हजार दोन हजार दोन आणि दोन हजार तीनच्या बॅचने चा क केलेला उत्कृष्ट असा उपक्रम आहे. आणि लेखणी अशीही असं त्यांनी जो विषय निवडलेला आहे तो विषय इतका सुंदर आहे की त्या निमित्ताने गोरगरीब जे अशिक्षित विद्यार्थी राहणार आहेत किंवा त्यांच्यासाठी जे प्रयत्न कर करतील त्यांच्यासाठी हे प्रोत्साहित करण्यासारखा हा लघुपट या या लोकांनी बनवलेला आहे.
केले जात आहेत. हा,
त्याबद्दल मी ह्या बॅचचा खरोखरच त्यांचं खूप अभिनंदन करतो आणि त्यांना जे त्यांनी पुरस्कार.
ओके, ठीक आहे. आमचे राजीव पत्रकारांनी खूप चांगले विचार मांडलेले आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद. <laughs> असू दे.
काय मध्ये मध्ये काय.
तर ते आपले लहान मुलं सुद्धा आहेत, शाळेतील विद्यार्थी सुद्धा इथे चित्रपट पाहायला आले होते, लघुपट पाहायला होते. मुलांना कसं वाटलं चित्रपट? तुमच्या हा आता तुम्ही सुद्धा एक लक्षात ठेवा, असे कुठे गरीब विद्यार्थी असतील तर त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे आणि त्यांना शिक्षणापासून वंचित राहू देऊ नये, हे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे प्रत्येक गोरगरीब विद्यार्थ्याला तुम्ही मदत करत जा. धन्यवाद. धन्यवाद.